मी दिलीप माळी. 2016 पासून आम्ही घराच्या बाजूला जी मोकळी जागा आहे तिथं भाजीपाला करण्याला सुरुवात केली. जन्मजात शेतकरी असल्यामुळं त्या शेतात आम्ही PhD होईपर्यंत मी गावी राहायचो, त्यामुळे शेतात असल्यामुळे घराला लागणारा जो घरच्यासाठी लागणारा भाजीपाला आहे तो घरीच मिळायचा. तर शहरात इथं बघितल्यानंतर म्हणजे शेतकरी जास्त उत्पन्न मिळायला पाहिजे किंवा आर्थिक नियोजन व्हायला पाहिजे म्हणून शेतकरी जास्तीत जास्त फर्टिलायझर, जास्तीत जास्त पेस्टिसाइड वापरायला चालू केली. आम्ही 2016ला प्रयत्न करून बघितला, लावून बघूया काय होतं. म्हणजे दुधी एक वेल लावला, एक 2-4 पडवळाचे वेल लावले किंवा मोठ्या भोपळ्याचे लावले. तर एक वर्षी तर आमच्याकडे एका पडवळाच्या वेलाला 450 पडवळ लागले आणि 250 भर दुधी लागल्या. ज्यावेळा आम्ही खाली करायचो, परसबागेत करायचो त्यावेळेला, मग त्यातनं वाढत गेलं. एक कुंडी होती टेरेसवर. आम्ही जेव्हा 2016ला पहिल्यांदा गुलाब आणि जास्वंद लावला होता, फक्त गुलाब आणि जास्वंद. त्यात मनात असं होतं की संध्याकाळी थकून आल्यानंतर टेरेसवर जाऊन आपल्याला एक फुलं दिसायला पाहिजे चांगली, रोज अर्धा तास आपण तिथं फुलं बघायसाठी जाऊ बसू. मग त्यानंतर वाटायला लागलं फुलं आणि हे जी जास्वंद आणि गुलाब आहे त्याचा काही जास्त उपयोग होत नाही. मग म्हणून ज्यावेळेला साईडला बिल्डिंग झाल्या आणि आमच्या खालच्या किचन gardening मधले ज्यावेळा भाजीपाला येईन झाला त्यावेळा आम्हाला सहज वाटलं की वर आपण भाजीपाला तयार करूया. 2017ला आम्ही ऍक्च्युली भाजीपाला चालू केला. तर खरी भाजीपाला करायला वाढ झाली ती कोरोनाच्या काळात. तर कोरोना सगळं ठप्प होतं, पूर्णपणे आपण घरात बसून होतो. त्यावेळेला आम्ही त्या महिन्याभरात 250 कुंड्या आम्ही भरून ते आम्ही तिथं भाजीपाला चालू केलं. मग 2019 पासून मग आम्ही ते पूर्ण भाजीपाला, मग लक्षात आलं 2020ला तर लक्षात आलं की आपण आता पूर्ण घरच्यापुरती भाजीपाला तयार करू शकतो. 2016-17ला ठरवलं की आजपासून घरातून मार्केटला भाजी आणायला जायचं नाही एकदाही. त्यामुळं 4-4 महिन्याच्या स्लॉटनं मला ती वेगवेगळे झाडं लावावीच लागतात. म्हणजे नुसतं वांगी नाही लावून चालत, प्रत्येक ठिकाणी ठरलेले 4 कुंड्या वांग्याच्या, 4 कुंड्या टोमॅटो, 4 कुंडी भेंडी, 4 कुंड दोडका, 4 कुंडी कारली, त्याच्याबरोबर तुम्हाला मिरची पाहिजे, महिन्या महिन्याला येणारे पालक पाहिजे, मेथी पाहिजे. त्यामुळं वर्षातनं मी 4 वेळा लागवड करतो. 24 ते 25 प्रकारच्या भाजीपाल्या आणि 12 प्रकारचे फळं उत्पादन करतो आणि ते घरच्यासाठी वापरतो. त्याचबरोबर आम्ही ठरवलेलं होतं की बाहेरून एकही केमिकल किंवा फर्टिलायझर, पेस्टिसाइड किंवा फर्टिलायझर आणायचं नाही. त्याप्रमाणे आम्ही ते करतोय. बऱ्याच लोकांचा समज आहे की शेती करत असताना किंवा terrace ची भाजीपाल्याची बाग करत असताना खूप वेळ जातो. मात्र तो गैरसमज आहे असं आम्हाला वाटतो. एकदा जास्त वेळ जातो तो कुंड्या भरताना आणि फळ भाजीपाला लावताना वेळ जातो. त्यानंतर रोज जरी अर्धा तास वेळ दिला तरी आपल्या एका 4-5 माणसाच्या कुटुंबाला पुरेल इतकं भाजीपाला आणि फळं आपण आपल्या घरच्या घरी, आपल्या परसबागेमध्ये किंवा आपल्या terrace वर उत्पादन करू शकतो. लोकांच्याकडं शहरामध्ये जागा नसणं ते स्वाभाविकच आहे. मात्र ज्या ज्याकडे स्वतःचा terrace आहे त्याच्यावर तुमच्याकडे 30 भर कुंड्या ठेवण्या इतपत जागा असेल तर घरामध्ये रेग्युलर लागणारा आपण भाजीपाला उत्पादन terrace वर करू शकतोय. terrace वर भाजीपाला बाग करताना आपल्याला लक्षात ठेवावं लागतं की गच्चीवर जास्त वजन होता कामा नये. त्यासाठी आम्ही प्लास्टिकच्या ज्या रंगाच्या मोकळ्या बादल्या असतात त्या बादल्यामध्ये अगोदर भाजीपाला करायला चालू केलं आणि त्याचबरोबर त्या कुंडीमध्ये ती कुंडी भरताना 60% कचरा, 20-30% माती आणि एक 10-15% वर्मी कंपोस्ट किंवा कंपोस्ट अशा पद्धतीने आम्ही ते भरतोय. नाही, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण ज्यावेळेला कुंड्या भरतो त्यावेळेला जर आपण terrace वर जर बाग करत असू, भाजीपाला बाग किंवा फळबाग, त्यावेळेला लक्षात घ्यावं लागतं की terrace चं वजन कमीत कमी, terrace वर कमीत कमी वजन असलं पाहिजे. त्यामुळे कुंडी भरताना आम्ही 7%, 60-70% कचरा, ओला कचरा किंवा सुका कचरा, कंपोस्ट आणि 20-30%च माती वापरतोय, त्या जेणेकरून ते terrace वरचं वजन कमी होईल. मी तीन तीन 4-4 महिन्याला वर्मी कंपोस्ट घालतो आणि जर तुमचे कुंड्या जे पहिल्यांदा भरलेत त्याचे जर खालचे जे केलेले होल्स आहेत जर ते व्यवस्थित असतील तर 4-4, 5-5 वर्ष त्यातली माती बदलायला लागत नाही. हा माझा अनुभव आहे.
सगळ्यांना मी सांगितलंय, कचरा 50, 60, 70%, 30% माती, 20% कंपोस्ट आणि किंवा वर्मी कंपोस्ट. वाटलं तर शेणखत, शेणखत इझिली शहरात मिळत नाही, त्यामुळे आपण वर्मी कंपोस्ट वापरतोय. शक्यतो आमच्या घरच्यासाठी लागणार आहे ते आम्ही सगळं घरात झालेल्या कचऱ्यापासूनच करतो, कारण आमच्या घरात रोज 4-5 बादल्या कचरा निघतो पूर्ण झाडाचा, त्यापासून आम्ही कंपोस्ट करतो आणि ते खत म्हणून झाडांना वापरतो. कारण आपलं ठरलेलं आहे की आपल्याला पेस्टिसाइड्स वापरायचे नाही, नसेल तर मग गोमूत्र, निमर्क किंवा कारण लसणाचं पाण्याचा स्प्रे हा मारून ती छोटीशी कीड तुम्हाला नियंत्रित करता येते. फ्रुटफुल एन्झाईम्स, घरातील जे लिंबूवर्गीय फळ आहेत, संत्री, मोसंबी, त्याचे जे वरचे जे हे असते साल, साल वाळवून त्याच्यापासून फ्रुटफुल एन्झाईम तयार करता येते. फ्रुटफुल एन्झाईम ते जर झाडावर फवारलं किंवा झाडांना घातलं तर ते झाडाची एकतर कीड नियंत्रण होऊ शकते किंवा झाडाची वाढ चांगली होऊ शकते. जीवामृत वापरणं एक चांगलं आहे, फक्त कसं होतं ते प्रत्येक गोष्ट करायची म्हणलं ना तेवढा वेळ देता आला पाहिजे. शेवटी येतं का ते वेळात येतं, मग जीवामृत विकत आणायला पाहिजे. जीवामृत तयार करणं चांगलं आहे, फक्त सगळ्यात वस्तू तिथे जीवामृत तयार करणारे इझिली आपल्याला मिळायला हव्यात.
सणासुदीचा आनंद राहो अखंड, पिढ्यानपिढ्या आनंदी क्षणांचा गोडवा वाढवतं वारणा श्रीखंड. श्रीखंड म्हणजे वारणा श्रीखंड.
कसं आहे, कंपोस्टिंग, कचऱ्याचं व्यवस्थापन घरातल्या घरात करायचं झालं तर 2 मिनिटं 2 मेथडनं करता येतं. एक अरोबिक मेथड, एक अनअरोबिक मेथड. अरोबिक मेथडमध्ये एखादा तुम्ही कंटेनर घेताय, त्याला साईडनं सगळे होल मारताय आणि ओला आणि सुका कचरा त्यात भरत जाताय. ओला आणि सुका कचरा भरत असताना तुम्ही जर पहिल्यांदा कंपोस्ट करत असाल तर ते 50-50% बॅलन्स केलं पाहिजे. मग तुम्ही किचन वेस्ट पण सगळं घालू शकाल, नाहीतर काय होईल, घरातलं नुसतं किचन वेस्ट जर तुम्ही टाकला तर त्यात 8 दिवसांनी वास यायला चालू होतो, किडे व्हायला चालू होतात. पहिल्यांदा करत असाल तर तुम्ही कंपोस्ट 50% सुकं आणि 50% ओलं हे बॅलन्स करायला पाहिजे. एखाद्या मोठ्या कंटेनरला होल पाडून त्यात तुम्ही ओला सुका कचरा मिक्स करत चला. घरातला असेल कंपोस्ट तयार केलेलं, जास्त प्रयत्न न करता टेरेसवर येणारे भाजीपाला म्हणजे वांगी, टमॅटो, दोडका, कारली, भेंडी, कोबी, फ्लावर, बीट, मुळा, रताळं, आलं हे सहजासहजी येऊ शकतं. तुम्ही पहिल्यांदा terracegarden किंवा परसबाग करत असाल तर चांगल्या नर्सरीनं आणून रोपं लावणं चांगलं. कारण आपल्या घरातल्या घरात रोपं तयार करून, म्हणजे रोप लावल्यानंतर 20-25 दिवसानंतर ते रोप लावण्यायोग्य होतं, त्यानंतर ते रोप शिफ्ट करायचं त्या. आणि प्रत्येक वेळा मग ते तुम्हाला जर तुम्ही वर्षभर स्वतःच्या घराला लागणारा भाजीपाला स्वतःच जर करणार असाल terrace वर, मग प्रत्येक वेळेला तुमचं ते प्लॅन पाहिजे. म्हणजे 4 महिन्यानं माझं ते वांग्याचं झाड काढायचं, मी अगोदर 3 महिन्याचं असतानाच त्याला ते रोप तयार कर, एवढा वेळ प्रत्येकाला देता येईल असं मला वाटत नाही. कोल्हापूरजवळ बऱ्याचशा चांगल्या नर्सरी आहेत ऑथेंटिक, त्या नर्सरीनं आणून लावलेलं बरं. कारण रोप आणून जे लावलेलं असतं ते 22 ते 24 दिवसाचं असतं आणि तुम्ही लावल्यानंतर 24 ते 25 दिवसात फळधारणा व्हायला चालू होते. मल्चिंग करता येईल तर एवढं लागत नाही. कारण 20 लिटरची जी कुंडी आहे ते बघा की 1 फूट लांब असेल, की एका कुंडीत आम्ही 3-3 रोपं लावतोय. उदाहरणार्थ पहिल्यांदा मी दोडक्याचा वेल लावतो. दोडक्याचा वेल एक वीतभर वाढून आला, जिथं पहिलं कटिंग असतं 6-7 पानावर, त्यावेळेला मी एखादं फ्लावर किंवा कोबीचं रोप लावतो आणि ते फ्लावरचं आणि कोबीचं रोप लागून जरा व्यवस्थित वाढ दिसते, मग मी पालक किंवा पोकळा टाकतो. पोकळा पुढच्या 25 दिवसात येतोय, पुढच्या 60 दिवसात कोबी किंवा फ्लावर येतोय आणि साईड बाय साईड तुमचं जे वेलवर्गी लावले, दोडका लावलाय, कारली वाढलाय, त्याचं उत्पन्न येत राहतं. म्हणजे एका वेळेला आपल्याला मिश्र शेती करून 3 घेता येतील. त्यामध्ये फक्त फायदा काय होतो, जे रोग नियंत्रण आहे ते ऑटोमॅटिकली बरंचसं कंट्रोल होतं वेगवेगळ्या भाजी लावल्यामुळं. त्याचबरोबर आम्ही काय लावतोय शेतात, एक 10 कुंड्यानंतर terrace वर आम्ही एक झेंडूचं झाड लावतोय. झेंडूचं झाड बरेचसे कीटक ते आपल्याकडे अट्रॅक्ट करतं, त्यामुळे दुसऱ्या झाडावरचा, दुसऱ्या फळ भाज्यावरचा किंवा पालेभाज्यावरचा रोग कमी होतो. मला 5 वांग्याची झाड आहेत, आठवड्यातनं 2दा फक्त मॅक्झिमम आपण किती वेळा खाणार वांगी, 1 किंवा 2 वेळा. 7-8 भाज्या केली की आठवड्यातनं एकदाच भाजीला तो नंबर येतो. 4 जर वांग्याची झाडं लावली तुम्हाला आठवड्याला 1 किलोभर वांगी निघतात, तेवढं सफिशियंट आहे. आपल्याला उत्पादन क्षमता वाढवायची आहे का, त्यात कमर्शियलायझेशन करायचं आहे का? आपण घरासाठी लागणारा विषमुक्त भाजीपाला तयार करायचा आहे टार्गेट ठेवून आपण terrace वर भाजीपाला बाग तयार करतोय.
कुठल्याही भाजीपाल्याचं वेल आहे ते कुठलंही झाड आहे त्याला एक मॅक्झिमम 4 किंवा 5 महिन्याचा वेळ असतो. 4-5 महिन्यानंतर त्याचा तो लाग कमी झाला की ते झाड काढून तिथं दुसरं झाडच लावावं लागतं. असं कुठलंही झाड नाही की लावलं ते परमनंट. भाजीपाल्याचं फळ काय येऊ शकतात, तर भाजीपाल्याचं वर्षातनं मी 3दा बदलतोय. 4 महिन्यातनं मी ठरवून घेतलंय रोटेशन. तर मी आता बघा जूनमध्ये लावत असाल तर मी म्हणेन की तुम्ही भेंडी लावा, गवारी लावा, वांगी लावा, दोडका हे चांगले. फक्त जी फूल येऊन भाजीपाला तयार होतो, दोडका, कारली, दुधी, ते पावसाळ्यात त्याचं जर उत्पादन कमी असतं कारण पॉलिनेशन होत नाही, त्यामुळे ते फुलं राहत नाहीत. आणि त्यात ऐवजी जर तुम्ही जर ऑक्टोबर नंतर दोडका कारली लावाल तर त्याचं उत्पादन जास्त होतं. ऑक्टोबर लावणार तर मग काकडी लावू शकताय, कलिंगड लावू शकताय. वेळ थोडंसं आपण ते एकंदरीत केल्यानंतर आपल्या लक्षात येते. आम्ही सगळीच करतोय. मुळा, बीट चालतं, वर्षभर येतं. रताळं, रताळाला कमीत कमी 9 महिने लागतातच. आता माझ्याकडे कंदमुळंही आहेत, म्हणजे एका एका छोट्या कुंडीत एक 8-8 किलोचे, 10-10 किलोचे एक कंदमुळ वगैरे निघले. म्हणजे मी प्रयत्न करत राहतोय, मी हे येईलच असं समजून मी लावतोय. म्हणजे आता आमच्याकडे तर असं झालंय की लोक आम्हाला झाड आणून देतात, हे तुमच्याकडे झाड नाही, ऍपलचं झाड. ते म्हणले की तुमच्याकडे सगळे तुमच्याकडे फळ आहेत, फक्त ऍपलचं झाड आणून देतो, लागतं का बघा. 8 महिन्यापूर्वी ऍपलचं झाड लावलेलं आहे, आज 50 त्या झाडाला ऍपल्स आहेत. आता आजच्या दिवसाला पायनॅपल्स आहेत. पायनॅपल तर आपण बाजारातनं पायनॅपल आणतोय, पायनॅपलचं वरचं फेकून देतोय. त्याचपेक्षा त्याला मुळं आल्यानंतर ते तुम्ही जर कुंडीत लावलं तर पुढच्या 8-9 महिन्यात तुम्हाला पायनॅपल मिळते. गेली 8 वर्ष आम्ही एकाड एक झाडांना पाणी देत होतो. उन्हाळ्यात मात्र कधी कधी होते की रोज त्याला पाणी द्यावं लागते. हिवाळ्यात पाणी सकाळी द्यायचं आणि उन्हाळ्यात पाणी संध्याकाळी द्यायचं. आता सध्या मी ते पूर्णपणे ठिबक करून घेतलंय. बऱ्याचशा गोष्टी कशा आहेत, आपण शेतीतल्या आपण करायला लागल्यानंतर एक अनुभवातनं शिकावे लागतात, कुठल्याला काय कुठल्याला काय. आता माझ्याकडचं टेरेसवर आहे 200 कुंड्या, 200 कुंड्यांना आम्ही बालदीनं पाणी घालत होतो.
सात्विक आहार, त्यावर तुपाची धार. शुद्ध आणि कणीदार वारणा तूप.
खर्चाचं म्हणाल तर थोडीशी इन्व्हेस्टमेंट पहिल्यांदा जास्त वाटते, एक शक्यतो समजा 20 लिटरची रंगाची बादली आहे, ती फळ येण्यापर्यंत किंवा भाजीपाला येण्यापर्यंतचा खर्च आहे तो 200 रुपयेपर्यंत आहे. कारण लॉंग लाईफ इन्व्हेस्टमेंट आहे, लक्षात घ्या. एकदा तुम्ही कम्पेअर करू शकत नाही, म्हणजे ते खर्च हे निग्लिजिबल आहे. कारण एकदा तुम्ही माती भरली एका कुंडीमध्ये, कुंडी आणि माती तर तशीच राहिली, फक्त ऍड करत तुम्ही काय जाणार आहे, शेणखत जाणार आहे किंवा वर्मी कंपोस्ट जाणार आहे, दुसरं काय. आपण शहरात राहून गच्चीवर ज्यावेळेला शेती करतो त्यावेळेला आपण काही कमर्शियल आस्पेक्ट येऊन करत नाही. त्यामुळं आपल्याला गरजेपुरती भाजी आली तर भरपूर होते. त्यामुळं ते आर्थिक गणित चुकणं किंवा हे होणार प्रश्न मला वाटतं ते तितका महत्वाचा ठरत नाही. उत्पादन असं काय म्हणता येणार नाही, कारण माझ्या शेतात आमच्या ज्या एखाद्या पेरूच्या झाडाला 200-300 पेरू लागतात तेवढे आता सध्याही माझ्या झाडावर 200 पेरू आहेत, 300-400 हे लागतात, बोर लागतात. आता माझ्या एका झाडाला हजार हजार बोर आहेत. हो, स्टार फ्रूट एका वेळेला एका झाडाला कुंडीतल्या हजारभर तर स्टार फ्रूट लागतात. एरवी तुम्ही जर ऍपल बोरचे बाजारात बघतोय मोठं, ते एकदाच येतंय, फक्त बाजारात एकदाच असतं, नोव्हेंबर पासून ते जानेवारी फेब्रुवारीपर्यंत. माझ्या झाडाला वर्षभर असेल, तुम्ही कधी या. फक्त ते कसं आहे, जून पासून एक सप्टेंबर पर्यंत त्याची चव जरा वेगळी असते. शेताला वरच्या जर तुम्ही परसबाग केली किंवा terracegardening केलं, 20 मिनिटं सफिशियंट आहेत आणि त्यातनं जे समाधान मिळतं. आणि सगळ्यात महत्वाचं काय, आपण एखादं लावलेल्या वांग्याच्या झाडाला ज्यावेळेला 4 वांगी लागतात त्यावेळेचं जे समाधान आहे ना, तुम्ही ते वेगळंच आहे. आणि तुम्ही एखादी कुंडी भरून बघा, 25 कुंड्या भरा, त्या 25 कुंड्या ज्यावेळेला भरत असताय, 25 झाडं लावत असताय, त्यावेळेला तुम्ही जगातलं सगळे प्रॉब्लेम विसरून गेलेला असताय, फक्त तुम्ही ते करत असताय. त्यातनं जे मानसिक समाधान मिळतंय ते सगळ्यात महत्वाचं आहे. आता खरं कसं आहे की सेंद्रिय शेती करणं वगैरे किंवा नैसर्गिक शेती करणं 7वी 8वीच्या मुलग्याला सांगायला हवं आणि त्यांनी शिकलं पाहिजे. सध्या आम्ही त्याच्यासाठी काय केलं, इकोस्वस्थ म्हणून आमचं एक ऑर्गनायझेशन रजिस्टर केलं, इकोस्वस्थ. दोन इंटरेस्ट यात, एक होतं की शहरातल्या लोकांना त्याच्या बाबतीत थोडी माहिती, काही छोटे छोटे ट्रेनिंग कोर्सेस, कारण बऱ्याच जणांचं होतं की बाबा एखादा कोर्स केला तर आपल्याला बऱ्याच गोष्टी माहीत होतील, म्हणून आम्ही आता सध्या आमच्या इकोस्वस्थतर्फे ट्रेनिंग कोर्सेस चालू केले. त्याचबरोबर काय झालं, खेड्यातल्या बऱ्याच माणसांचं किंवा महिला ज्या बचत गटात काम करतात त्या महिलांचं, छोटे छोटे शेतकरी, त्यांचं एक म्हणणं होतं की आम्ही नैसर्गिक भाजीपाला तयार करतो, तर तो नैसर्गिक भाजीपाला कोल्हापुरात लोकांना नेऊन कसं द्यायचं हे सिस्टम आमच्याकडे डेव्हलप झालेली नाही. त्यामुळे आम्ही गेल्या 2-3 महिन्यात थोडंसं त्याचं एक इनिशिएटिव्ह घेतलंय की काही खेडेगावातले जे शेतकरी आहेत त्यांना आमच्या इकोसोसशी जोडून त्यांच्याकडून सेंद्रिय किंवा ऑर्गॅनिक भाजीपाला घेऊन आपण शहरातले एक ठराविक लोकांना आता पोचवण्याचं आम्ही काम सध्या करतोय. म्हणून ह्या वर्षी आम्ही किर्लोस्कर इंजिन ऑइलच्या सामाजिक उपक्रमांतर्गत आमच्या इकोसोसतर्फे 800 पोरांना terracegarden दाखवली. म्हणजे शाळेकडून आमच्या 2-2 250-250 मुले यायची, 2 तास त्यांना आम्ही, आणि तसा आम्ही थोडा अवेअरनेस करायला चालू केलं. तो तिथं व्हायला पाहिजे.